राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला तुळजापूरमध्ये मोठा धक्का. दिग्गज नेते अशोकभाऊ जगदाळे यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. तुळजापूर तालुक्यातील राजकारणात भूकंप घडवणारी घटना. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे प्रभावशाली नेते अशोकभाऊ जगदाळे यांनी आज काँग्रेसचा झेंडा हातात घेतलाय. हा पक्षप्रवेश टिळक भवन, मुंबई येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि माजी मंत्री अमित भैया देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. जगदाळे यांच्यासोबत मोठा कार्यकर्ता वर्ग काँग्रेसमध्ये दाखल झाला असून त्यात माजी नगराध्यक्ष नितीन कासार, माजी उपनगराध्यक्ष शरीफ मुन्नाभाई शेख, माजी नगरसेवक अमृत भाऊ पुदाले, माजी नगरसेविका सुमनताई जाधव, विकास सोसायटीचे chairman Sanjay Bedge, vice chairman Tajuddin Sayyad तसेच रुकनुद्दीन शेख, अलीम शेख, अमोल सुरवसे, दत्ता राठोड, नवलकुमार जाधव यांचा समावेश आहे. या घडामोडीमुळे तुळजापूर तालुक्यात काँग्रेस पक्षाला नवचैतन्य मिळालं आहे.